नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा अपडेट. मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय यशस्वीपणे राबवली जात आहे. यापूर्वी सर्व लाभार्थ्यांनी आपली e-KYC प्रक्रिया 18 नोव्हेंबर 2025पर्यंत पूर्ण करावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. पण राज्यातील आपत्तीमुळे आलेल्या अडचणी लक्षात घेऊन गेल्या काही दिवसात राज्यात नैसर्गिक आपत्ती, हवामानातील बदल आणि इतर अडचणीमुळे अनेक पात्र भगिनींना वेळेत e-KYC करता आलं नाही. ही परिस्थिती पाहून राज्यात सरकारने एक मोठा आणि दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. e-KYCची अंतिम मुदत वाढवलेली आहे. होय, आता लाडकी बहीण योजनेची e-KYC करण्याची अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे ज्यांनी e-KYC अजून पूर्ण केलेली नाही त्यांनी तात्काळ ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही तुमच्यासाठी शेवटची आणि महत्त्वाची संधी आहे. महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे वडील किंवा पती हयात नसतील किंवा Divorce झाला असेल किंवा कोर्ट ऑर्डर असेल तर तुम्ही तुमची e-KYC स्वतः करायची आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर तुमचे वडील वारले असतील किंवा पती वारले असतील तर तुम्हाला मृत्यूचं प्रमाणपत्र द्यायचं आहे. आणि जर तुमचा घटस्फोट झाला असेल तर तुम्हाला घटस्फोट झालेलं प्रमाणपत्र द्यायचं आहे किंवा न्यायालयाचा जो आदेश राहतो तो आदेश तिथं द्यायचा आहे. याची सत्यप्रत तुमच्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात जमा करायची आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. याची सत्यप्रत तुमच्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात जमा करायची आहे. तर बघा, तुमच्या जिल्ह्यामध्ये जे महिला व बाल विकास अधिकारी आहेत त्यांच्या कार्यालयात जाऊन तुम्हाला ह्याच्या सत्यप्रती, या प्रमाणपत्राच्या सत्यप्रती तुम्हाला तिथं द्यायचे आहेत, म्हणजे जमा करायचे आहेत. तुमच्या लाभावर याचा परिणाम होऊ नये म्हणून सरकारने ही मुदतवाढ दिली आहे. म्हणजे योजना सातत्याने आणि अखंडितपणे सुरू राहील. म्हणून ज्या भगिनीची e-KYC अजून बाकी आहे त्यांनी ही संधी वाया जाऊ देऊ नये. 31 डिसेंबरपूर्वी तुम्ही e-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. तर बघा, 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला मुदत वाढ देण्यात आलेली आहे, म्हणून तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत e-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. ज्याचे वडील नाहीत, पती नाहीत, त्यांच्यासाठी पण 31 डिसेंबर पर्यंतच मुदतवाढ दिलेली आहे. त्यांनी पण e-KYC करून घ्यायची आहे. ही माहिती आदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलच्या माध्यमातून दिलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलेचा Divorce झालेला नाही पण ती आपल्या पतीपासून वेगळं राहते, अशा महिलांसाठी सरकारने काहीतरी पर्याय उपलब्ध करून द्यावा, म्हणजे त्यांना त्यांची e-KYC पूर्ण करता येईल आणि त्यांना या योजनेचा लाभ सुरू राहील. तर सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की त्या पण लाडक्या बहिणीसाठी, ज्या लाडक्या बहिणीचा Divorce झालेला नाही, त्यांचे त्यांना पती सोडून गेलेले आहेत, त्या लाडक्या बहिणी आपल्या पतीपासून वेगळं राहतात, अशा लाडक्या बहिणीसाठी पण सरकारने काहीतरी निर्णय घ्यावा आणि त्यांना e-KYC करण्याची संधी द्यावी. तर बघा, मी ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा, कारण आणि त्या व्हिडिओला पण शेअर करा आणि या व्हिडिओला पण शेअर करा. तर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर आपल्या चॅनलवरती प्रत्येक लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात छोटी मोठी अपडेट येतच राहते, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे थोडासा लेट करतोय, त्याचं कारण माझे काही पर्सनल प्रॉब्लेम होते, त्यामुळे माझ्याकडे ही अपडेट लवकरच आली होती, पण माझे काही पर्सनल प्रॉब्लेम असल्यामुळे हा व्हिडिओ मी बनवू शकलो नाही. तर आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.